नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज वी एकवीस मे रोजीचे आजचे तूर बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कारंजा या ठिकाणी अवकालेली तेराशे पंचवीस क्विंटल, जास्तीत दर सहा हजार नऊशे ऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे वीस रुपये क्विंटल जाते लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती हिंगोली या ठिकाणी अवकालेली चारशे क्विंटल, जास्तीत दर सहा हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे सत्याऐंशी रुपये क्विंटल जाते गज्जर तूर. बघा तसे पुढील बाजार समिती मुरुम या ठिकाणी जास्तीचा दर सहा हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे अठ्ठावीस रुपये क्विंटल जाते गज्जर तूर. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी अवकालेली एक हजार एकोणऐंशी क्विंटल, जास्तीत दर सात हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती नागपूर या ठिकाणी जास्तीत दर सहा हजार नऊशे बासष्ट रुपये क्विंटल जात आहे लाल तूर.